समाधान आहे की शेती आणि मातीबद्दलचा पुरस्कार या ठिकाणी दिला गेला आणि तो पुरस्कार शेती आणि मातीसाठी उभं आयुष्य ज्यांनी घालवलं त्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हस्ते हा पुरस्कार मिळावा हाच एक मोठा सन्मान आहे. त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक जण प्रश्न विचारतात, टीव्हीच्या माध्यमातून शेतकऱ्याबद्दल बोलताना तुमच्या मनात एवढी तळमळ का आहे? आज या व्यासपीठावरून मला दोन गोष्टी सांगायच्या, ती तळमळ कुठून आली? पुस्तकातून आलेली नाही. फटाक्या विना जी दिवाळी गेली त्या दिवाळीने सांगितलं तुझा बाप शेतकरी आहे. बापाच्या दारावर जेव्हा सावकार एरझाऱ्या मारायचा त्याच्यातून ती तळमळ आली आहे. बापाच्या फाटलेल्या जोड्यातून आणि आईच्या फाटलेल्या साडीतून ती तळमळ इथपर्यंत पोहोचली आहे. दारावर जेव्हा बँकाच्या नोटिसा चिटकायच्या आणि बाप जेव्हा मातीसोबत धडका द्यायचा, हे सगळं बघून लहानाचे मोठे झालो. म्हणून टीव्हीच्या स्क्रीनवर आल्यानंतर कधी सांगावं लागत नाही तुझ्या बापाचं दुःख काय. सर, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एखाद्या अधिकाऱ्यानं जर चांगलं काम केलं त्याचं प्रमोशन होत आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने जर चांगलं काम केलं त्याला पगारवाढ मिळते. पण या राज्यातल्या, या मातीतल्या शेतकऱ्याने जर चांगलं कष्ट करून चांगलं पीक केलं, दमदार जोमदार पीक आणलं तर त्याचे भाव अर्ध्यानं पडतात. ही अतिशय जुलुमशाही या राज्यामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्यांवर सुरू आहे. मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा एक मुलगा आहे. आज कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल आणि आज ज्या चाळीतून बडे मुद्दे करून आलो सर, तिथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था दयनीय आहे. त्यांच्या डोळ्यात आज पाणी आहे आणि ते पाणी या महाराष्ट्राला अस्वस्थ करत नसेल तर मला वाटतं आपल्या सगळ्यांनी चिंतन करणं गरजेचं आहे. गोष्ट आहे, त्या तिथं गेल्यानंतर शेतकऱ्याच्या पोरांना आपल्या बापासाठी आवाज उठवावा, प्रामाणिकपणे काम करावं आणि त्या माध्यमातून सामान्य माणसाचा आवाज उठवावा, हे माझं कर्तव्य आहे. आणि आज हा दिलेला पुरस्कार बडे मुद्दे या कार्यक्रमावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी लोकांना, प्रेक्षकांना मी समर्पित करतोय. आणि जाताना फक्त एक शब्द, एक वचन देऊन जातोय. शिवमंगल सिंग सुमन यांच्या शब्दामध्ये, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो मिले यह भी सही वह भी सही, वरदान मांगूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं, चाहे हृदय को ताप दो, चाहे मुझे अभिशाप दो, कुछ भी करो कर्तव्य पथ पर किंतु भागूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं, वरदान मांगूंगा नहीं.